आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. प्रत्येक वाढदिवसागणिक तुमच्या यशाचा आभाळ अधिकाधिक विस्तारित होत जावो. तुमच्या समृद्धीच्या सागराला किनारा नसावा. तुमच्या आनंदाची फुलं सदैव बहरलेली असावीत. आपले पुढील आयुष्य सुख, समृद्धी आणि ऐश्वर संपन्न हो हीच सदिच्छा. जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री आप्पाराया काका बिरादार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.